हा देवलाल भाऊ गेले नाही का हो कुठे? आता कर उन्हाळा लागला आणि कर उन्हाळ्यात पाठवतो कुठे मले आता. काय कामं धंद्यात काहीच तर नाही बा. हं? असं आहे तर तोही मोठा घोर आहे आता. उन्हाळा लागला की बस माशाच मारणार. मग काय पत्त्या मत्त्याचा ढाव हं? चालू करा न मग आपलं हं? लाडीच खेत जाऊ, नाही तर सात पाणी, नाही तर 13 रमी, नाही तर तीन पत्ती आपली काय ना काही. ए बाबा पाटील, मागच्या वर्षी तुला माहित नाही कसं आकाश झालं तर पोलीसवाल्याला का उचलून नेलं तर. हां, खोटं खोटं खेळण्या पुरं, खरं खरं खेळण्या पुरं पत्ता बेकार असते रे बापा. आपल्या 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 कुडातच नाही रे बापा ते, आपण खेत नाही बापा ते.
पाटील, माझ्यानं लय मोठा घोळ झाला राजा. हं? लय घोड चूक झाली माझ्यानं मोठी. मला काही सुचून नाही राहिलं हो पाटील, आता काय करा काय नाही. माझे सात गेले आणि पाचच राहिला आता. मला काही सुचून नाही राहिलं राजा पाटील.
कोणता घोर झाला बाबा आणि काल भिवून राहिला तू? हां, तू येले का शब्दही निघून नाही राहिला तोंडाच्या बाहेर बरोबर. काय झालं काय पण? हां?
पाटील, तुम्ही आहे की नाही तुमच्या घरी चला, मी तुम्हाला साऱ्या गोष्टी सांगतो, कसं झालं, काय झालं, काऊन झालं, हं? पण माई काऊन दाय पातळ झाली, तुम्हाला पुरा घटनाक्रमच सांगतो मी, कसं झालं काय झालं तर. फक्त तुम्ही आहे की नाही तुमच्या घरी चला आता. हा.
ती सांग ना बा, घरीन दारे काले करून राहिला आता. देवलाल भाऊ का दुसरे आहेत का? आपलेच आहेत देवलाल भाऊ. सांग अटीस आहे, अटी अटी सांगितलं चालते, काही नाही होत.
नाही ना पाटील, मी अटी नाही सांगू शकत तुम्हाला, शब्दही नाही सांगू शकत त्यातला. एवढी मोठी चूक आहे माझ्यानं होय. हां, फक्त तुम्हीच आता ती निस्तारू शकता, नाही तर कोणीच नाही निस्तारू शकत. मा गयाला पुरी फाशी लागेल आहे, मी ना फसवा फसवीच करेल आहे निकय.
तर काय आहे तर होऊ द्या बा. हां, चोरून लपून काय कोणती गोट आहे तर मी चालला जातो बा. मापासून तर आहे तुम्हाला तर. नाही हो देवलाल भाऊ, तुम्ही नका जाऊ, तुम्ही थांबा अटीचा. काय एवढी महत्वाची गोट आहे का राजा?
नाही ना पाटील, अर्जंटची गोट आहे ना, तुम्हाला सांगतो ना मी, लय लयच अर्जंट आहे. कसं चला बा, तुम्ही तुमच्या घरी चला आणि कोपऱ्यात चला फक्त, तुम्ही सांगतो मी तुम्हाला.
पाटील तुम्ही जा बरं कोपऱ्यात, त्याची लयच अर्जंटची गोट आहे. हां, आणि लय तोंडावून तो असा आणि काही दिसून राहिला. हां, लय बेतेल आहे मला असं वाटते. तुम्ही जा बा कोपऱ्यात, तसा काय तो सांगणार नाही. बा चाल बा झुंबर, काय तर सांग बा, कोपऱ्यात चाल बा तिकडे.
चला चला पाटील.
मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक सर्वीकडे आपला व्हिडिओ पब्लिश करा. आता काय झुंबरची अर्जंट गोटा काय माहीत बा, काय दाय शिजवते गडीत. आता गेले बा तिकडे कोपऱ्यात ती. आता ते मग उद्या भेटीन तुम्हाला आता पायाले, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. हो बबन्या, बुडू जो मोबाईल नव्हता दिलता का तू ना? का रे हो?
नाही गड्या, बुडीचं काही दिला नाही म्या, खंडाळा ठेवला बा तडीचा. हा, मला वाटलं बुडी घेईन, तुला सांगेल आहे बुडीले.
अबे बाबा, तू न घोर केला लेका. पाय ते बुडी आली झेंडूबाम इकडे घेऊन राहिली. हा बुडी सांगायलाच पाहिजे होतं जसा मोबाईल आहे म्हणून. काय लेका येडपडपणा करत राहायचं लेका. ते आपली बुडी शेपूट दाबून राहिली आणि ते बुडी आपलं हा घेणं देणं आफत आणशीन गड्या तू बबन्या. काय लेका तुला जराशी अक्कल नाही काय रे?
मला Shivlal खरंच आले बा हे झेंडूबाम. आता काय म्हणते आणि काय नाही का.
अरे गडे हो, हं? तुम्ही कधी काम हे पुरं करता? हा कधी करता सांगा ना. त्या बुड्यानं माझा जीव घेतल्यावर काय? हा काही सांगणं नाही सवरणं नाही. हा तुमच्या मनानंच हानता गडे हो तुम्ही. हा हे मला सांगायला पाहिजे की नाही चार गोष्टी तुम्ही ना. तर तो बुडा मला काही सुचून नाही देऊन राहिला. उठला सुटला की उठला सुटला की तेच. हा काय करा मी ना सांग ना. आपण आलो कायसाठी? हा मग ते काम करा ना.
बॉसले केलता मी फोन, तो बॉस म्हणे 2-4 दिवसांत करू म्हणे कान जे काही करायचं आहे ते.
अरे पण मग आजची गोष्ट हा ते तर करसान तुम्ही पुरं काम, पण आज मला जागवलं की नाही तुम्ही ना? हा रातभर जागले ना मी की आता येतीन मग येतीन. हा आणि याचा पत्ता नाही. सांगणं सवरणं काही असते की नाही? हा असते की नाही काही? तुमच्याच मनानं करता गडे हो. तू एक तर माया चालला याच्यात, तुमचं काही नाही चाललं, तुमचं बाहेर बाहेर काम आहे, पण मला आहे ना मेन काम मी करून राहिले तर पाय जीव जाऊन राहिला त्याच्यात. लवकर आटपा ते काम तुमचं. हा कोणतं आहे तर.
ए तू काहीच टेन्शन घेऊ नको, आता आपलं काम मार्गी लागते. तू कसं जराशी कसं हं शांतता ठेव, तू आता गलबला करू नको.
काय म्हणतात गलबला करू नको गलबला करू नको. हा रातभर मला जाग्याचं काम पडलं असतं काय? मोबाईल जर असता माझ्याजवळ तर हा कधी देता तुम्ही मला मोबाईल घेऊन? हा तुमच्याजवळ म्हातारे हात हातभर मोबाईल आणि माझ्याजवळ उसक टेरकं बी नाही.
बुडे तुला मोबाईल दिला ना, त्या बुड्या खांडावर ठेवला ना मोबाईल, तर पाहिला नाही अजून, तरी घेतला नाही अजून मोबाईल.
माझ्या अंगात देव घुमले काय की खांडावर मोबाईल ठेवला तुम्ही ना? हा हे सांगणं काम नाही का तुमचं की मोबाईल द्यायला पुढे मग हाती द्यायला काय रोग आला तर तुम्हाला? हा खांडावर ठेवला खांडावर ठेवला लय शिल्लक होऊन राहिले गडे हो तुम्ही.
बुडे चुकलं ना आमचा आता. आता तू आम्हाला माफ कर. हा जाय होय तू आता लवकर उठून सटकनी निसट. हा कोणी अजून पाहिलं दिसाचं गडबड काय तर बा या कांदा Shivlal बी आहे कसं मा भोवती आपत नाही आली पाहिजे ना. लवकर जाय ना तू.
मा भोवती आफत आली चालते ना, माझा जीव घेतला चालते त्या बुड्यानं हा उरावर बसून. हा करा तुम्ही, तुम्ही जे करायला आहे तेच करा ना. गेला चालते माझ्या जीव बापा गेला चालते ना. तर कसं तुमचं नाव नाही आलं पाहिजेत ना. हा पकडल्या गेली तर मी पकडल्या जाईन, तुम्ही अंग का फक्त दुरून. हा
बापा तूही नाही पकडल्या जात ना बुडे, तू टेन्शन न घेऊ बा. तू बिलकुल टेन्शन न घेऊन आम्हाला देऊ नको. जाय भाई आज आम्ही रात्री कसं काम आम्ही फिटूच करणार आहोत. तू काहीच टेन्शन घेऊ नको, जाय भाई तू.
रोजच चालू आहे ना बापा, आज येतो आम्ही, हा काल येतो आम्ही, आज येतो आम्ही, काल येतो आम्ही, हे असं असते का? हा एकदा माणसानं म्हटलं की आज येतो म्हणजे त्या दिवशी ते काम झालंच पाहिजे, असं असते हे मिशन, असं असते का ढिलं ढिलं? तर मोठच्या कुव्यात मी जायला अंदर. हा मी पाहून नाही राहिली माझ्या जीवाचं मरीन की जिती राहीन म्हणून, आणि तुम्ही मस्त अंग राखता रे तुमचं.
बरं बुडे लवकर जाय बरं उठून. हा तू एक काम मी करतो बापा, जे काही करायचं आहे ते करतो मी रात्री. तू जाय लवकर उठून सटक लवकर.
तुम्हाला तर नुसता वासच येते ना रे माया, पिटारूनच लावायचं काम असते तुमचं. चालले रे मी चालली. कुकून बुद्धी सुचली मला काय सांगा, येईल साध्या म्हणून. हं हे काही कामाचे नाही बाबा, आपला जीव घेणं लावला येईन.
जे काही करायचं आहे ते लवकर कर बरं. कसं हे बुडीचं आता कसं अंत पाहू नको तू. कसं आता काय खरं नाही बरं, बिघडेल आहे बुडी आता.
बरोबर, त्या बॉसडल्याला फोन लावतो मी डबल. आता काय म्हणते काय नाही तर, आणि त्यानं नाही म्हटलं तरी आज कापून आहे की नाही कान करूनच टाकू आता. हो बुडा खलास बिलकुल.
लवकर चाल बा, लवकर करून टाकू काम.
बा झुंबर, काय अर्जंट गोट होती बा, कोपऱ्या कापऱ्यात आणलं तू मला तर सांग लवकर काय आहे तर.
हे राजा, माझ्यानं घोड चूक झाली राजा, अशी माझ्यानं व्हायला नव्हती पाहिजे. कसं लय मोठा Lafad झाला माझ्यानं, काय करू मला काही सुचून नाही राहिला आता.
अरे पण काय झालं काय नाही हे तर सांग बा तू. हं? घोडचूक झाली, घोडचूक झाली, मोठं Lafad झालं, अरे पण काय आहे नेमकं?
ए बाप्पा, त्या बुड्यानं लग्न नाही गेलं, ते बुडीने आणली काय? हं?
हो ना, ती तुझी आजी कमला आजी आहे ना तुझी?
आजी? अरे काजी कमला आजी न फमला आजी, माझी आजी फाजी नाही ते. हो Shivlal भाऊ म्हणे तू आजी बनव म्हणे तिले. हो म्हणून मी गेलतो बाबा तरी आजी आजी करायले, चोपड चापड करायले. हं. तो गोष्ट सांग नव्हती बा की बुडा फसवला त्याईनं, काहीतरी दुसरंच कांड आहे.
झुमऱ्या का पागल झाला का तू? हे काय कासाठी मर्याल काल गेलता मग आजी आजी काऊन करस तू? काल फसला दोन तो बुटा घेणार ते ना, त्या बुड्या गळ्यात बांधली दोन ते बुडी. अरे काय बा तू काय बोगस कामं केले रे गळा हे.
बा मला काहीच माहित नव्हतं ना हे असं होईल म्हणून, हे गयात पडीन म्हणून. मला वाटलं बाबा बुडी चांगली आहे, बुड्याचं भलं होतील, एकाचे दोन आहे चार होता हात होतात. हं, बुड्याचे वाईट दिवस आहेत या काळात. म्हातारपणात कोणीतरी करायला पाहिजे, बुड्याला आधार पाहिजे, म्हणून मी आहे या दृष्टिकोनात दिलं बा बुड्या करून. पण मला माहित आहे का हे बुडी एवढी बताला आहे तर.
कोण बतालाय बोल, बुडीनं काय केलं?
ते बापा बुडीचे 100 बळकर एक प्लॅन आहे, बुड्या लुटायचा लुटायचा प्लॅन आहे त्या बुडीचा. काय सांगता तुम्ही हं पाटील? आता मला माहित आहे काय काय तिने खेळ रचेल तर. बुड्याचे अर्धे पैसे चोरले तिनं, थैली दाबून ठेलात. मला आली तिथे सांगायले, म्हटलं मा कानाला हातात तू तू पाय. मला काय त्या बुड्या खेट्ट खायला लावतो म्हटलं बापा, तो बुडा मारते 10 आणि मोजते एकच.
सायची डोंगरी कलाधारी आहे, या वयात कोण हेपलत होतं इले? आता इकून तिकून बुडा भेटला त्याचेही नखरे करून राहिली. हे चोट्ट्या वानाची निघली का रे?
अरे ते बुडी पुरी बोगस आहे, तिनं 7-8 नवरे करायला जात लोक, हा बुडा नववा आहे. काय सांगता तुम्ही? हं? मला माहित आहे आता. हं? कसं काय तोंड दाखवू मी, कोणा तोंडावर म्हणू आता लोकांना सांगू मी की मी असं असं केलं म्हणून? पाटील राजा, यातून मला काही ना काही मार्ग दाखवा तुम्ही. कसं गद्याबरोबर घोडे जत्रा नाही झाली पाहिजे ना, याच्या बरोबर माही वरात निघेन राजा. हो कसं माहीत पडलं की नाही बस दुपूरच काढतील माय हे.
तू तर काही मार्ग नाही बंद फार्ग नाही, माझं डोकसंच बंद पडलं, मेंदूच बंद पडला माय. चला आता शांताराम भाऊ जो हो, शांताराम भाऊ काय मार्ग काढतात, शांताराम भाऊ सांगतील आता. तोच माणूस आहे एक आपल्या गावात करधंदा, नाही तर मग कोणी काही खरं नाही हो, सारे लावलं काही वाले जा.
चला बा चला, शांताराम भाऊले सांगू बापा असं असं झालं म्हणून. हा मी लागलंच तर माफी मागतो बा शांताराम भाऊले. हा चला बा चला.
का झुमऱ्याले का दोन तो बुडा फसवलेले का, असं करायला पाहिजे का? गावातलं का मानले का, काय माणूस असले का तू, हितले का आपल्याला नाही पटलं बा हे बोगस रे बा तू पोरे काय ले का ह्यानली का फत्तून फालतू काम ना थांबले का.
पाटील तुम्ही चला बा, शांताराम भाऊ तो पहिले चला, शांताराम भाऊले मी सांगतो बाबा असं झालं म्हणून, हे काय तर निपटा बा.
बच्चा.
का झोंबऱ्या हेच का काय ले का तू बुडा फसवला का तुने घेऊन ना देन.
राजा माझ्या चूक झाली बा पाटील, चला तुम्ही चला बाहेर निपटा काय तर.
अरे बाबा डॅनी, काय वाईट दिवस आले का. सुखासाठी लग्न केलं तू ना, दुःखाचे दिवस आले तुझे. लग्न करायला नाही पुरले का डॅनी? बरं होतं कोपरे कापरे आपले थांबलत होता का हप्त्यातून एखाद्या दिवशी. पण हे रोजच्यासाठी तुला शाळा जमवली पण काही फायद्यात पडली नाही. हे तर चोट्टी निघली तुझी बायको.
काय बुडे बा, काय बुडीन मारला का बा? काऊन एवढे नाराज बसेला तुम्ही?
नाही ना बे भुसण्या, तुला समजत नाही का? बुडीनं बुड्याला जवळ नाही दिलं ना, म्हणून बुडा नाराज आहे. का आबाजी, बरोबर आहे की नाही?
चालता का तुम्ही जास्त? अजून दुधाचे हट नाही व्हायले. हा माशी शिल्लक बोलून राहिले का तुम्ही?
राजा आबा, तुमचा काही मेळ येऊ दिला नाही राजा आजीनं, म्हणून तर तुम्ही राजा गरम होऊन राहिले. कसं नाही तर मग तुम्ही खुश असता, बुडीन मेळ आणला तुमचा की नक्कीच बुडीनं काही तुम्हाला काही जवळ येऊ दिलं नाही राजा.
किनारे हटून साय हो. हा माई मजा घेता का रे तुम्ही भडवी जो? मीच तर पहिले टेन्शन मध्ये या डोकचं काम नाही करून राहिलं. हं बुडी जो येऊ देत नाही, बुडा जो येऊ देत नाही.
हा, खरंच राजा, खरीच गोष्ट आहे. बुडी काय काठा लागू नाही राहील तुम्हाला. हा मेळ नाही आला वाटते, म्हणून तर तुम्ही राजा कसे टिसा कसे गरम होऊन राहिले आमच्या. आता मग असे गुडगुड बोलता बाबा, रातच्या दिवसात साऱ्या गोष्टी सांगता. आज काऊन एवढं बैकून राहिले तुम्ही घडी घडी?
गडो डोकसं ना खाऊ मा, पहिलेच तर डोकं मेंदू दुखून राहिला खालतं. हं असं भन व्हायला मा डोकसं. हं बुडीने जोय येऊ दिलं नाही बुड्यानं. चालता हा त्या बुडीला विचारा बरं, जोय येऊ दिलं नाही काय? हं जोय नाही येऊ दिलं तरी कचकन दाबतो. हं तुम्ही काय मला कमी समजून राहिले काय? बुडीन बुडी हा जो निघाडून चालले सायाजी तेच लावून राहिले बेटानी.
बाबू हा डॅनी काय खरा नाही बरं, आता गरम होऊन राहिला हा. टेम्पो मारीन आपले बचा याच्या नादी लागेल पुरं डॅनीच्या आता.
रडून निघता की नाही लवकर? हा भेजन खाऊन आडी.
<laughs> डॅनीचा गळा बुडी काही मेळ नाही होऊन राहिली, म्हणून तर बुडा गरम आहे गळा, म्हणून तर फन फन करून राहिला रे असा हागे सारखा. अबे खाल्या बुड्याच्या अजून काही होत नशील ना. हा बुड्याच्या मेळच नाही येऊन राहिला म्हणून बुड्या नाराज बसेला. बुडे काय येऊ देणार नाही बुड्या जो आहे, पण बुड्याचाच काय आता हं? इंडियन हो केलं असेल ना.
आले कोणी तर येतात जो तो तोंड घालते. हे साऱ्या गावात तोंड घाले जात नुसतं. मामाले माहीत आहे काय परिस्थिती आहे आता. माझ जीवावर बेतेला एक तर इकडे फाशी लागेलाय मले. हं, लग्न करून पस्तवून राहिलो मी.
शांताराम भाऊ काही लक्षात आहे की नाही तुमच्या? 5000 सबस्क्रायबर झाले ना राजा. हं कधी झमकता माया लगन तुम्ही? हं बोलाचा भातन बोलायची कळी आहे का राजा? चाटा मारता का तुम्ही? हो ना भाऊ, लक्षात आहे ना माया. थांब ना आता, एका एकाच निपटू दे बा तू. हा आता हे बुडा बुडी निपटले की बस तुझेच लग्न लावून देतो ना मी भाण्या. एवढे घाई नको करून तू. हा आता तर आता कसं ते परी बी शिकून राहिले ना, तिलाही अभ्यास गिभ्यास आहे ना बा. लग्न झालं तर होणार नाही त्या गोष्टी. हा म्हणून कसं हा कसं थांबून जाणार ना जरासं, नाही तर ना 7-8 हजार सबस्क्रायबर झाल्यावर करतो लग्न. काही तुम्ही चॉकलेट देऊ नका मला. हा 5000 सबस्क्रायबर झाले आता झटकून मला लग्न करून द्या. आज लोक थांबलो आणि मी ऐकलं आणि मी तुमचं हं? आता नाही ऐकत हो बा मी, नाही तर मग तसाच खेळ चालू करीत मग मी. हो सांगून येऊन राहिलो मी.
काही करू नको रे बाबा, गोपाळा देतो ते लग्न करून. थांब आता हे बुडाबुडी निपटू दे. हा तू पहिले झमको तुम्ही आता. अरे शांताराम भाऊचं भाण्याचं चालू आहे बाबा, काय यायचं आता?
बापा द्यायची लग्नाची गोट आहे ना बे, 5000 सबस्क्रायबर झाले ना, आता ते लग्नाचं नाही पाहा लागणार का शांताराम भाऊले? शांताराम भाऊ, शांताराम भाऊ इकडे या ना.
काय म्हणतो रे बाबा पाटील?
इकडे लवकर, अर्जंट गोट आहे, लवकर या इकडे.
कोणती शांताराम फुले अर्जंट गोट आहे बापा? मायापेक्षा अर्जंट आहे का? मा इकडे लग्न राहिलो आणि याची अर्जंट गोट आली. आता काय फुसकूट घालतात काय माहिती. हं मा इकडे जीव जाऊन राहिला नाही, एक तर लग्न नाही हो देऊन राहिला एक तर शांताराम भाऊ माया करून. अरे बा काय कोणतं अर्जंट आहे तुमचं सांगा लवकर आता. साऱ्याचं अर्जंटच आहे. हो, एकाचही म्हणजे असं हे थांबायचं कामच नाही. हो बंदेले अर्जंट अर्जंट काहीच व्हायला सारे. तर भाऊ राजा माझ्या खूप मोठी चुकी व्हायला राजा, काय सांगा तुम्हाला. हं? लागलंच तर तुमच्या पायातला जोडा काढा पण फटाफट मा डोक्यात मारा तुम्ही. ह विचारच करू नका, एवढी मोठी चुकी व्हायला माझ्यानं. काय झालं काय नाही झालं हे तुम्हाला पहिले सांग. हो मग मार तुले बूट मारणार काय खेटर मारणार तर. ह पहिले सांग ना काय आहे तर, बघतो सही पहिले. कारण भाऊ ती बुढी नाही माझी आजी आहे ना कोणी आहे ना कोणी आहे, मी तिला वैखत बी नाही पायखत बी नाही. या शिवल्यानं मला बैकून दिलं म्हणे तू आजी बनव म्हणे तिले. हं आणि या बुड्या मस्तकी मार म्हणे, या बुड्याबरोबर लग्न करून दे म्हणे त्या बुढीचं. म्हणून मी कसं बा हं लालसामध्ये येऊन मी त्या बुड्याचं लग्न करून दिलं राजा. माझ्यानं मोठी चूक झाली हे. हो लाज वाटते तुला काय? हं? आता सांगून आला का तुम्हाला? हं? मी साया तडसा आलतो. हं तुम्हाला नाही नाही माया कमला आजी आहे, कमला आजी आहे, बोर्ड घालता का तुम्ही? शांताराम भाऊ हे सोबत नाही तुम्हाला. हं मोठा थय थय नाचस रे तू. हं मी म्हणून बरं तरी झुंबर लेका कसं जे काय खरं असेल ते सांग बरं. नाही नाही तुम्हाला काही समजत नाही. अरे काही लाज वाटते तुला, हराम करा. हं? असं करत असतात काय? हं? फसला तू बुड्ढा तू ना. म्हटलं ना शांताराम भाऊ लागलं तर तुमच्या पायातला बूट काढा आणि फटाफट मला मारा. हं, पहिले सांगितलं मी तुम्हाला, माझ्या चूक व्हायला ना आता काय करू?
शांताराम भाऊ आता जे झालं ते झालं, आता त्या कसं झुमरेच्यानं कसं चुकी व्हायला आहे तर कसं आता पुढचं बाबा काय करायचं आहे काय नाही तर.
हो कसं हे लगन पुरा अंगलटच येला. आता तुला काय सांगू मी अंदरची गोष्ट. आता मा मला माहित आहे काय आहे तर अंदरच होय, आता तुम्हाला काहीच माहित नाही काय शाळा भरेल आहे ते विठ्ठल माझी. ह हे लगन म्हणजे पुरं पस्ता आहे लगन व्हायला या बुड्याचं.
झालं शांताराम भाऊ, काय झालं?
सांगून फायदा नाही बा. ह मा मला माहित आहे काय आहे तर आता. हा ते आता मी उद्याच सांगेन आता काय आहे तर. मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय रे पाय रे, काय झोपून राहिली संड. हं, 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 हं. का ब काही नाटकं करतो तू तर? हं, हं, मले चुना लावता का तू? थांब ना तू. हं? मी तुया पुऱ्या पत्यावरच आ, तू काही मला कमी नको समजू. ह तू झप्याचं नुसतं नाटक करून राहिली, मला काय समजत नाही का? तिले वाटते हा डॅन्या बयाडच आहे, बयाडच आहे, याला काही समजत नाही. हं, हं, हं. का ब थांब तू, तुया बजेटच बसवतो मी, थांब तू. हा तुले काय मी काय सोपी वाटून राहिलो काय? हं? अच्छा अच्छा थंड्या गेल्या म्या. तू किस गली में खसखस आज व हं? या सारख्या किती पाहिल्या म्या, तुले नाही सोडत ना आता. थांब ना तू. हं? एवढी ढोपरून घेतो तुले की बस. हं, आणि मग देतो तुले काढून घाला या बाई. तू नांदीच नको लागू माया, थांब तू, त्या बजेटच बसवतो मी. हं, थांब तू, फक्त वाट पाहून राहिलो मी, तू काय करतं काय नाही पुढे. हं, कसं मा दोस्ताच्यान जसा मी थांबेला, तू म्हणे गडी शांतता ठेव शांतता ठेव म्हणून. आता नाद लागतो तुले, कसं दाबून दिलं असतं मी. घोर घोर नाटकं कर, हं, घोऱ्याची नाटकं कर.
Kiran Remix. Remix.